नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe cornerमध्ये. Bharti's recipe cornerमध्ये आज आपण लोणचे बनवणार आहोत आंब्याचे. तर दोन किलो आंब्याचे लोणचे बनवण्याचे अचूक प्रमाण मी इथे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लोणचं वर्षभर टिकण्यासाठी सुद्धा टिप्स सांगणार आहे. बऱ्याच जणांचं लोणचं बनवल्या बनवल्या लगेच दोन तीन दिवसामध्ये खराब व्हायला सुरुवात होते. तर लोणच्याला बुरशी येऊ नये म्हणून आपले लोणचं वर्षभर टिकावे यासाठी भरपूर टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. आणि अचूक प्रमाणसुद्धा मी दोन किलो कैरीचे इथे सांगितलेले आहे. आंबे कुठल्या प्रकारचे घ्यायचे आहे, तसेच तेल कुठले वापरायचे, अशी भरपूर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि लोणचं खराब होऊ नये म्हणूनसुद्धा काय काळजी घ्यायची तर हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्यामुळे मैत्रिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, या पद्धतीने जर लोणचं बनवले तर खात्री आहे की वर्षभर तुमचे लोणचेसुद्धा टिकून राहील, खराब होणार नाही. कारण माझा अनुभव आहे, मी तीन वर्षापूर्वी सुरुवात प्रथम लोणचं बनवले होते, तर ते या पद्धतीने बनवले होते आणि ते माझे लोणचे वर्षभर टिकले आणि टेस्टीसुद्धा झाले. त्यामुळे मी त्याच पद्धतीने आता तीन वर्ष झाले लोणचं बनवत आहे, तर बिलकुलसुद्धा खराब होत नाही, तसेच खूप टेस्टी असं हे लोणचं होते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, कैऱ्या कुठल्या घ्यायच्या आहे, तर आंबट अशा कैऱ्या शक्यतो भेटल्या तर घ्यायच्या लोणच्यासाठी. आणि कवळ्या कैऱ्या बिलकुलसुद्धा आपल्याला लोणच्यासाठी वापरायच्या नाही आहे. ज्याच्यामध्ये कोय तयार झालेली आहे, घट्ट असं बी तयार झालेलं आहे, तो आंबा आपल्याला कट करताना खूप परिश्रम लागत आहे. असे आंबे आपल्याला बाजारातून आणायचे आहे. तर तुम्ही गावरानी किंवा कुठलेसुद्धा आंबे घेऊ शकता. त्यानंतर त्याच्या हव्या त्या आकारामध्ये फोडी करून आणायचे आहे आणि त्यानंतर ते पाण्यामध्ये फोडी स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून फॅनखाली दोन ते तीन तास पूर्णपणे सुकून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा थोडासुद्धा अंश नाही राहिला पाहिजे आहे. आता मसाला तयार करायचा आहे. बघा, मसाल्यासाठी मी इथे एक छोटी वाटी धने घेतलेले आहे आणि एक छोटी अर्धी वाटी जिरे घेतलेले आहे. हे आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे आहे, जास्त भाजायचे नाही आहे. तर मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितले होते की आपण एकदम सोप्या पद्धतीने आंब्याचे लोणचे बनवणार आहोत. त्यामुळे बघा, इथे जास्त मसाले मी वापरणार नाही आहे, कारण मी रेडीमेडचा मसाला इथे वापरणार आहे.
तर हे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे, गरम करून घ्यायचे आहे. आणि हे काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये टाकत आहे मी एक वाटी मोहरी. ही काळी मोहरी आहे, ही सुद्धा हलकीशी गरम करून घ्यायची आहे. तुम्ही या मोहरीऐवजी जी बाजारामध्ये मोहरीची डाळ मिळते ती सुद्धा घेऊ शकता. ती सुद्धा अशीच हलकीशी गरम करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. आणि याचमुळे आपले वर्षभर लोणचे टिकते. ही जी छोटी छोटी काळजी आहे ती घ्यावी लागते. आता हे जे मसाले आहे आपले भाजलेले गरम केलेले, तर हे आपल्याला जाडसर असे मिक्सरमधून दळून घ्यायचे आहे. आता इथे दोन किलो कैऱ्या मी विकत घेतल्या होत्या. त्यानंतर त्याच्या फोडी हा जवळपास दीड किलो भरतायत, कारण त्याच्यामध्ये काही खराब असलेल्यासुद्धा फोडी मी बाजूला करून टाकलेल्या आहे, तसेच त्यामध्ये बी निघते. तर त्यासाठी मी इथे एक पाव तेल वापरत आहे. तर ते तेल गरम करून छान थंड करून घेतलेलं आहे. थोडंसं ते इथे कोमट आहे तेव्हा मी याच्यामध्ये मसाले टाकलेले आहे. जिरे टाकले थोडे खडे आणि मिरे आणि लवंगा, आणि आपण जो मसाला भाजून बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये तो याच्यामध्ये टाकलेला आहे. तर एक पाव तेलामधलं मी काही तेल आता सध्या टाकलेलं आहे, काही नंतर मागून टाकणार आहे. तर तेल कुठलं वापरायचं, तर बरेच जण शेंगदाण्याचं तेल वापरतात, परंतु शेंगदाण्याच्या तेलाचा बऱ्याच जणांना जो वास आहे तो आवडत नाही. त्यामुळे मी इथे रेग्युलर जे सोयाबीनचं तेल मिळतं तेच वापरलेलं आहे. तर तरीसुद्धा लोणचं खराब होत नाही. तर इथे बघा मी एक शंभर ग्राम लोणचं मसाला वापरलेला आहे रेडीमेड रामबंधूचा, तुम्ही हवा तो वापरू शकता. त्यानंतर इथे तीन मोठे चमचे लाल मिरची पावडर घरचं, तसंच हळदी पावडर टाकलेलं आहे तीन चमचे. आणि हे सर्व तेलामध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा हे ते हे जे तेल आहे हे हलकंसं गरम आहे, कडकडीत गरम करून मी थंड म्हणजे कोमट करून घेतलेलं आहे. तर एकदम थंडसुद्धा नाही आहे आणि जास्त गरम पण नाही आहे, हलकंसं गरम आहे. तेव्हा मी याच्यामध्ये हे मसाले सर्व ॲड केलेले आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे छान थंड होऊ द्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे.
तर याच्यामध्ये मी टाकणार आहे लसूणच्या पाकळ्या. हे बघा, स्वच्छ लसूण निसून घेतलेला आहे मी आणि तो याच्यामध्ये टाकत आहे. बरेच जण याच्यामध्ये सुक्या लाल मिरच्यासुद्धा टाकतात, त्या पण छान लागतात. आणि आता याच्यामध्ये टाकत आहे हे बघा, दोन किलो कैरीच्या माझ्या एवढ्या फोडी झालेल्या आहे. असं एकदम छोट्या छोट्या अशा कैरीच्या फोडी मी करून आणलेल्या आहे बाजारातून. तर बघा, पूर्णपणे माझी जी कैरी आहे ही सुकलेली आहे. तीन तास मी फॅनखाली फुल स्पीडवरती फॅनच्या सुकून घेतलेली आहे ही कैरी. तर बघू शकता पूर्णपणे ड्राय आहे, सुकलेली आहे, त्यामुळे आपलं लोणचं खराब होणार नाही. आणि शक्यतो लोणच्याच्या फोडी कर आंब्याच्या फोडी कर करून आणताना ह्या छोट्या छोट्या करून आणायच्या. बघा, मी ते एक वाटी मीठ टाकलेलं आहे. तसेच एक वाट अर्धी वाटीला थोडं कमी म्हणजे सव्वा वाटी इथे लोणच्याला मीठ मी वापरलेलं आहे. दोन किलो कैरीसाठी सव्वा वाटी मीठ मी इथे टाकलेलं आहे, कारण मिठाचा जो रोल आहे हा लोणच्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो. तर त्यामुळे सुद्धा लोणच्याला बऱ्याच वेळेस मीठ कमी झाल्यानंतर सुद्धा आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. परत एक चमचा हळदी पावडर मी इथे टाकत आहे आणि आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जण लोणचं बनवत असताना आधी ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या पूर्ण हळदी मिठामध्ये ठेवतात, त्यानंतर त्याचं पाणी फेकून देऊन त्या फोडींचं लोणचं बनवतात. तर एवढ्या किचकट पद्धतीने न जाता एकदम ही सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने लोणचं टिकतंसुद्धा वर्षभर आणि त्याच्यातले जे आंबटपणा आहे तो सुद्धा निघून जात नाही, त्यामुळे खूप टेस्टीसुद्धा होतं. चटपटीत असं आपलं हे लोणचं तयार होतं. बघा, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलेलं होतं की आपलं जे हे लोणच्याची रेसिपी आहे ही एकदम सोपी आहे. तर ते आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलंच असेल, एकदम सोपी पद्धत आहे. तसंच अचूक प्रमाणसुद्धा मी इथे सांगितलेलं आहे, तसेच भरपूर टिप्स दिलेल्या आहेत. मी परत एकदा त्या रिवाईज करते. जेव्हा आपण पहिली टीप मी तुम्हाला दिली होती ती कैरी खरेदी करायची. तर जेव्हा तुम्ही बाजारामधून कैरी आणायला जाता बाजारामध्ये, तेव्हा कैरी ही आंबट असली पाहिजे, आंबटच असली पाहिजे. त्यामुळे लोणचं खूप टेस्टी होतं, तसंच ते टिकण्याचीसुद्धा खूप जास्त शक्यता असते. तर आणि आंबे हे असे एकदम त्याच्यामध्ये कोय पकडलेली पाहिजे, कोय असली पाहिजे, असे आंबे बाजारातून आणायचे. कवळ्या कैऱ्याचं लोणचं जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे कैऱ्या नाही आणायच्या. तसेच लोणचं जेव्हा आपण जेव्हा आपल्याला घालायचं असतं तर ते जेव्हा सुरुवातीला आंबे येतात मार्च एप्रिलच्या दरम्यान आहे, तर तेव्हा नाही लोणचं करायचं. तर मेमध्ये, मे किंवा जूनच्या सुरुवातीला ज्या बाजारामध्ये कैरीचे लोणच्याच्या कैऱ्या येतात त्या आणायच्या आणि तेव्हा लोणचं घालायचं. म्हणजे ते जे आंबे आहेत ते लोणच्यासाठी परिपूर्ण असतात. तर ते आंबे बाजारातून आणायचे. आता बघा, जे राहिलेलं तेल होतं ते मी याच्यामध्ये पूर्ण टाकून घेत आहे. तर कैऱ्या निवडताना ह्या सर्व जर काळजी घेतली तर लोणचं खराब होत नाही. तसेच जेव्हा आपण लोणच्याच्या फोडी बाजारातून करून आणतो तेव्हा त्या स्वच्छ कैऱ्याच्या फोडी, लोणच्याच्या फोडी ज्या आहेत त्या स्वच्छ धुतल्या गेल्या पाहिजे. त्यानंतर धुतल्यानंतर त्यामध्ये जर काही खराब असतील तर त्या फोडी आपल्याला निवडून पूर्ण बाजूला काढावं लागतील. त्यानंतर त्या स्वच्छ पुसून फॅनखाली छान सुकवून, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नसला पाहिजे ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते, त्यामुळे सुद्धा आपलं लोणचं टिकतं. त्यानंतर महत्त्वाची टीप आहे, जेव्हा आपण जे लोणचं बनवण्यासाठी जे भांडे यूज करतो ते सुद्धा एकदम ड्राय असले पाहिजे, पाण्याचा अंश त्यालासुद्धा नसला पाहिजे. ओले भांडे किंवा त्याला पीठ असं काही खरकटं लागलेले भांडेसुद्धा यूज करायचे नसतात, तर त्यामुळे सुद्धा आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आता मी इथे थोडासा आपला मसाला टेस्ट करून बघितलेला आहे. जे आपलं चटणी मीठ मसाले आहे ते एकदम परफेक्ट झालेले आहे आणि आपलं परफेक्ट असं लोणचं म्हणून तयार झालेलं आहे. आता हे जे लोणचं आहे हे वर्षभर भरणीमध्ये टिकतं आणि भरणीसुद्धा एकदम ड्राय अशी कोरड्या भरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. Thank you.